साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. जगदंबा शिक्षण मंडळ, ब्राह्मणगाव, कोपरगाव संचलित माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक वारुळे सर यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला असून वारुळे सर यांनी आपल्या 33 वर्षांत विद्यालयामध्ये अविरत सेवा बजावली. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी आमदार आशुतोष दादा काळे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांची प्रमुख उपस्थिती राहिली. यावेळी अधिकारी तसेच मान्यवरांच्या हस्ते वारुळे सर यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे शिक्षक तसेच विद्यार्थ्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
एक सांगू का काही नाव? आज माझा सेवापूर्ती सोहळा मोठ्या आनंदात या ठिकाणी पार पडला. माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव या शाळेमध्ये मी तब्बल 34 वर्ष या ठिकाणी सेवा देण्याचं काम केलं, 1990 ते 2024. आणि सेवानिवृत्त होताना या ठिकाणी आज माझ्यावर प्रेम करणारे माझे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र, माझ्या शाळेतून शिकून खूप विविध पोस्टवर, मोठमोठ्या पोस्टवर पोहोचलेले आमचे सगळे माझे विद्यार्थी आणि ग्रामस्थ, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, या सगळ्यांनी भरपूर परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केला आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारे माझे सर्व स्नेही या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि मला जाताना या ठिकाणी शाळा सोडून जाताना या ठिकाणी असा जीव घुटमळल्यासारखा वाटतो, कारण या शाळेशी माझे आंतरिक संबंध तयार झाले आणि मनापासून असं वाटतं की हे सगळं माझं एक कुटुंब होतं. शाळा म्हणजे एक माझं कुटुंब, याप्रमाणे आम्ही सर्व काम करत गेलो. माझा सर्व स्टाफ फार कष्टाळू असल्यामुळे आमच्या शाळेचे विद्यार्थी विविध क्षेत्रात त्यांनी उंच भराऱ्या घेतल्या, याच्याबद्दल आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो. आणि अशा रीतीने आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. धन्यवाद.
आज आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री वारुळे सर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम हा आज आम्ही साजरा केला. सेवानिवृत्ती म्हणजे वयामानानुसार ते निवृत्त झालेत, पण ते निवृत्त झाले असं वाटत नाही आम्हाला. आणि आमचा स्टाफ म्हणजे आमचं कुटुंब होतं, कारण आम्ही ज्यावेळेस जॉईन झालो सगळे एकाच वेळी हजर झाल्यामुळं आम्ही आत्तापर्यंत सगळेजण एका कुटुंबातलेच व्यक्ती आहोत असं वागत होतो. सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होत होतो. आणि त्यातलेच काय झालं, मागच्या वर्षी आहेर सर रिटायर झाले, आता वारुळे सर, पुढच्या आठवड्यामध्ये शेळके सर, हे एक एक आमच्या कुटुंबातला घटक जो आहे तो घटक जातोय. त्यामुळे असं आम्हाला वाटायला लागलं की आमचा थोडंसं आम्ही कमकुवत होतो की काय. पण त्यासाठी मी त्यांना नेहमीच त्यांच्याकडनं अशी अपेक्षा ठेवेल की मला ज्या ज्या वेळेस, कारण सर गेल्यानंतर मुख्याध्यापकाचा चार्ज जो आहे तो माझ्याकडे आला, तर मी आहेर सरांनाही विनंती करेल, त्यांनाही विनंती करेल की एक मोठी बहीण, कारण आम्ही बहीण भाऊ म्हणूनच राहिलेलो आहोत, तेव्हा मोठी एक छोटी बहीण म्हणून हे मला नेहमीच मदत करतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडनं.